अ, आ- आपले आमदार म- स- माननीय संग्रामदादा थोपटे हे गेले पंधरा वर्ष आपले आमदार आहेत आणि आम्ही त्यांना चांगल्या प्रकारे ओळखतो. पक्षाशी एकनिष्ठ असणारे आमदार आहेत ते. अ, त्यांनी आम्हाला भरपूर ठिकाणी सहकार्य केलेले आहे, गोरगरिबांना मदतसुद्धा केलेली आहे. कधी हक्काने आवाज दिला तर ते त्या हक्काला उभे पण राहिलेले आहेत. त्याच्यामुळं इतर कु इतर कुठल्याही पक्षाकडं बघण्यापेक्षा किंवा इतर इतर कोण उभा राहिले हे बघण्यापेक्षा अ, दादांना आमचं मत जाणारच आहे, त्यात काही वाव नाही आहे. पक्षाशी एकनिष्ठ असणाऱ्या माणसाला आम्ही मतदान करणार, कारण जो पक्षाला एकनिष्ठ असेल तो आम्हाला सुद्धा एकनिष्ठ राहणार आहे शेवटपर्यंत.
सोनाबाई नारायण बुदगुडे, बाभवडी. शेण व्यवस्थित झालं, सरांनी व्यवस्थित आणलं आम्हाला करून शेणी.
विजय रघुनाथ बुदगुडे, बाभवडी भोर. SANGRAM THOPTE आणि वहिनींच्यातर्फे ऑपरेशन झालं डोळ्याचं, चांगलं झालं ऑपरेशन. आम्ही कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी आहोत.
इंदुबाई सदाशिव लेकावळे, राहणार बाभवडी. माझं ऑपरेशन केलं, चांगलं झालं.
मी अरविंद अंकुश बांदल, मुक्काम पोस्ट खानापूर, तालुका भोर, जिल्हा पुणे. आज संग्रामदादा थोपटे आणि स्वरूपाताई थोपटे यांच्या माध्यमातून आज माझ्यावर त्यांचे फार उपकार आहेत. तर ते उपकार असे आहेत की माझी एन्जिओप्लॅस्टी झालेली आहे, तर ते एन्जिओप्लॅस्टीला जो खर्च आलेला आहे तो सर्व त्यांनी त्यांच्या ट्रस्टमधून खर्च केलेला आहे. तर असा खर्च गोरगरिबांसाठी फार महत्त्वाचा आहे आणि यातून गोरगरिबांचं फार कल्याण होत आहे. हे अनंतराव थोपटे साहेब त्यांचे मुलगा संग्रामदादा थोपटे यांच्यामार्फत ह्या हा उपक्रम राबवला गेला आहे. तर हा असाच एक उपक्रम माझ्या आईच्या डोळ्याच्या ऑपरेशनसाठी त्यांनी राबवला, त्याचाही आम्हाला खूप फायदा आला. आणि यामुळं आम्ही सर्व गोरगरीब जनता, मी स्वतः आणि माझे सर्व कुटुंब संग्रामदादा थोपटे यांच्या थोपटे साहेब यांच्याबरोबर कायम उभा राहील आणि कायम त्यांच्या पाठीशी उभा राहील हे मी ठामपणे सांगतो.
मी सविता धोत्रे, मी खानापुरातनी बोलते. माझं ऑपरेशन पाटणचं शिबिरमध्ये झालं बोरच्या. मी माझं मत संग्रामदादांनाच देणार.
माझे नाव मंगल अशोक शिर्के, राहणार खानापूर. संग्रामदादाचं स्वरूपाताईचं शिबिर आले होते तेव्हा माझ्या चरबीची गाठीचं ऑपरेशन झाले. मग माझं मत संग्रामदादालाच आहे.